नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांच्या एम पी एस सीची प्रिलिमिनरी एक्झामिनेशनची ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. तर किती पदं आहेत, कुठल्या डिपार्टमेंटची पदं आहेत, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्या आठ मे दोन हजार चोवीस रोजीची ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे. शुद्धीपत्रक इथे प्रसिद्ध झालं आहे. महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जाहिरात क्रमांक दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसला ही जाहिरात आली होती, त्याबद्दलचं शुद्धीपत्रक हे आहे. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसकरिता एकूण एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी एकूण दोनशे चौतीस दोनशे चौऱ्याहत्तर रिक्त पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून जाहिरातीनुसार सदर परीक्षा दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी घेण्याचे नियोजित होते. दरम्यान काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखाली पदावरील नियुक्तीकरिता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षणाच्या तरतुदी विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग क्रमांक बी सी सी सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार विषयांकित संवर्गाचा विज्ञापित जाहिरातीकरिता लागू आहेत. प्रस्तुत प्रकरणी सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण निश्चित करून सुधारित मागणीपत्र पाठवण्याबाबत शासनास कळविण्यात आले. यास्तव आयोगाच्या दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धीपत्रकाद्वारे प्रस्तुत परीक्षा पुढे ढकलण्यात आली असल्याचे जाहीर करण्यात आले आहे आले होते. सदर परीक्षा सुधारित दिनांकास म्हणजे शनिवारी दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात येईल. शासनाकडून प्रस्तु शासनाकडून प्राप्त सुधारित मागणीपत्रानुसार महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षेमधून भरावयाच्या विविध संवर्गातील एकूण पाचशे चोवीस पदांचा सुधारित तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पाचशे चोवीस पदे हे सुधारित तपशिलाने करण्यात इथे आलेले आहेत. तर यात उपजिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी पद आहे, सहाय्यक कर आयुक्त आहे, गट विकास अधिकारी आहे उच्च श्रेणी, त्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त व लेखासेवा गट अ, सहाय्यक आयुक्त प्रकल्प अधिकारी एकात्मिक उद्योग उपसंचालक, सहाय्यक कामगार आयुक्त, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास उद्योजकता, मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क, उपअधीक्षक उत-, राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी, सरकारी कामगार अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, उद्योग अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, आदिवासी विकास आयुक्तालय, निरीक्षण अधिकारी, त्यानंतर महाराष्ट्र वनसेवामध्ये सहाय्यक वनसंरक्षण, वनक्षेत्रपाल, त्याचबरोबर महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवामध्ये उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य, जलसंधारण अधिकारी स्थापत्य गट ब. तर या संपूर्ण पदांमध्ये बदल येथे करण्यात आलेला आहे. तर ही ॲड परत तुम्ही चेक करावी व्यवस्थित पद्धतीने. सो तपशील अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर विहित कालावधी दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी ते दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी हा भरण्यात आलेला आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक चोवीस मे दोन हजार चोवीस आहे. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे भरायची सव्वीस मे आहे आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये ती भरता येणार आहे तुम्हाला. महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसमधील सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण आदिवासी विकास आयुक्तालय गट संवर्गातील कमाल वयोमर्यादा गणण्याची तारीख सेवा प्रवेश नियम तरतुदीनुसार मूळ जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याचे अंतिम दिनांक म्हणजेच दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस अशी राहील. सो अशा पद्धतीचे अपडेट या डिसेंबरच्या ॲडमध्ये आलेले आहेत आणि डेट इथे वाढवून दिलेली आहे. सव्वीस मेपर्यंत तुम्हाला आता फॉर्म फिल करता येणार आहेत. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.